राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्येला आणि कर्जबाजारीपणाला केंद्र शासनाचं धोरण जबाबदार, माजी खासदार राजू शेट्टी. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त गहुली इथे माजी खासदार राजू शेट्टी हे कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांनी यावेळेस केंद्र सरकारच्या शेतकरी धोरणावर सडकून टीका केली. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम जयंतीनिमित्त हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांना अभिवादन करण्यात आलं. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी करण्यात येते. स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्राला अन्नधान्यात स्वयंपूर्ण करून महाराष्ट्रात हरित क्रांतीची मुहूर्तमेढ रोवली, असे उद्गार माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला मनीष जाधव, राज्य प्रवक्ते, स्वाभिमानी शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष विश्वास लांडगे, हिरानंद मिश्रा, उपजिल्हा अध्यक्ष दामू अण्णा इंगोले, ययाती नाईक यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Marathi nine news, Pusad.